ए बाबू दादा अजून एकदा परत आले बा आपल्या दुकानात दिदी. आता तुला नाही, आता हिला ठेवणार आहे. त्या मामांच्या इथं जातो तो, त्याला सांग घरी आहे आपल्या. बोल बोल, बाबू दादा घरी आहे, घरी आपल्या घरी आहे खेळायला. बोल. आले आले करामत. बघा आमच्या आई
वाज झाला, वाज झाला. बाबा नो मी आली बघ.
ही कसली कबड्डी तुमची रे? थांब.
आपण दो दोघ जण. हम्म, हम्म, हम्म.
पाय बघ,
हम्म.
पाय बघा पाय.
कबड्डी.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉगसुद्धा आपण कंटिन्यू करूयात. तर बाबू दादा नाही आला आज मामाकडून, सकाळची वेळ आहे, नाही येईल म्हणून वाटत पण नाही तरी पण. तर मी घेतलं तिथे कारले कापायला. आज आहे मंगळवार. तर शेठला, मला आणि बाबूदादाला आम्ही तिघं पण मंगळवारी नॉनव्हेज नाही खात, त्याच्यामुळे आम्हाला व्हेज लागतो. तर त्यांना डब्याला जाण्यासाठी मी कारले कापते, कारल्याची भाजी बनवून देणार आहे. आणि इथे सकाळी बनवले मी अंडा करी. भाऊही आणि आप्पाही डबा नेला आहे. आता पेशंट आहेत म्हणजे भाऊ आहेत ते दुसरे, त्यांच्यासाठी ठेवले ते अंडे आणि आईंच्यासाठी. तर बाकी भाकरी वगैरे सगळे झालेले आहेत. कपडे अर्धे मशीनला लावलेत. साईला पण पेंडा टाकले, पाणी टाकले आणि पाणी दाखवलं सॉरी. आणि आपला खुराक वगैरे भिजत ठेवलं आहे साईला. झाडं वगैरे मारून झाले. आता बनवून घेते मी पहिले कारल्याची भाजी. त्यानंतर शेट आवाज देतील, त्यांना पाणी ओतून द्यायला लागेल, तोपर्यंत डबा भरायला लागेल बॅगेत. तर चला मी तोपर्यंत बनवून घेते कारल्याची भाजी. ना पुढे काय होत राहील ते मी तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो आता आपली कारल्याची भाजी वगैरे रेडी झाली आहे, बघू शकता तुम्ही. आणि ते घेतल्यात मी शेटचे डबे भरायला. एका याच्यामध्ये भाकर आणि एकाच्या डब्यामध्ये भाजी टाकेल मी. आणि पाणी बॉटल पण आहे, ती पण भरून द्यायला लागेल. तर आधी शेटचा डबा वगैरे भरून देते, मग कपडे धुतलेले ते सुकत टाकेल. आणि आई आमच्या आज गेल्यात, आज पण म्हणजे परत गेल्यात रानामध्ये. बाबू सध्या घरी नाही आहे, त्याच्यामुळे आई फाट्यांना जातात सध्या. काल आणि आज दोन दिवस झाले. भाऊंसाठी पाणी वगैरे गरम करत लावले. भाऊ उठतील तेव्हा आंघोळ वगैरे करते, तोपर्यंत आवरते मी घरातले कामं आणि दाखवते तुम्हाला काय काय होत राहील ते. ए बाबू दादा अजून एकदा परत आले बा आपल्या दुकानात दिदी. आता तुला नाही, आता हिला ठेवणार आहे. त्या मामांच्या इथं जातो तो, त्याला सांग घरी आहे आपल्या. बोल बोल, बाबू दादा घरी आहे, घरी आपल्या घरी आहे खेळायला. बोल, तू बोल ना, बोल घरी आहे बाबू दादा.
बाबा.
हां, तर तुला काय पाहिजे सांग. आता आले मी दुकानात आणि आपल्या दुकानात आले ही भारवी चिमुकली. दात बघू दात. अरे बाबा, तुझा पण हाबू झाला का? आपल्या बाबू दादाच्या पण हाबू झालाय, कसं काय?
पका मोठा होता.
नाही, बाबूच्या पण इथं मडका फुटला, त्याने मडका फोडला. तू काय फोडला? रोड का?
नाही, किनारच होती लागली.
मग घरातला? हिच्या पण डोक्याला कोपरा लागलाय नाही, हिने पण चांगला घुमून घेतलाय. बघू दवाखान्याला असं दोन स्टिचेस नक्कीच पडले असते बाबूला. चल तर घे, काय पाहिजे बोल तुला.
एक नाही
जेली.
A few moments later.
हा, कॉलरला आता आलाय कुठं तू? आलाय कुठं?
ये ये
काकाला काय बोलत आहे काल? बघ काठी घेतली आता.
काय
आले बा, आता मारतील तुला
ये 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 ये
आता.
बघू
दीदी कुठे आपली? दीदी कुठे गेली? दीदी आमची दीदी आहे आता.
ए, कुठे गेलता तू?
तुझ्या
आबू झाले ना?
वा
बघ डोला बघ, डोला बघ.
जा थोडी त्याला पाठव घरी कॉलाला.
आता जा मामाचे जा, जा मामाचे जा,
नाही पाहिजे पोरला कॉलला पाठव.
नाही माझ्या नाही माझ्या
कॉलरला जा. नाही बाय पोरला पाठवलं.
जा मामाचे जा.
त्यानं छाटीन जा.
काय बोलता?
आ
दीदी कुठे आहे?
दीदी
दीदीला पाठवली. नमस्कार मित्रांनो, तर आता संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहेत आणि आपला बाबू दादा आलाय, पण तो गेलाय बैलाला आपल्या धुवायला नेलाय नदीवर, तर तिकडेच गेलाय तो भावांच्या सोबत. आणि मी गेलतो हॉस्पिटलला, सोबत दुकानाचं पण सामान आणलं आमच्या. आणि इथे आमचे कपडे सुकत टाकलेले ते काढलेत आणि भांडे वगैरे सगळे दुपारीच आवरून गेलेले मी. इंडक्शनवर पाणी गरम करत ठेवलं. बाबू दादा आल्यावर आंघोळ करायला लागेल. आप्पा चहा देऊ? भाजी घेऊन आता या. आप्पा चला भाजी आणायला. आणि आमच्या चुलीवरती घेतल्यात भाकरी टाकायला. भाकरींचं कॉन्ट्रॅक्ट आईंकडे.
पोत्याला पारता कोण आलं
या या यशवंत बाबा वाटते आवाजावरून वाटतं.
काय आलो?
हे बघा, इथेशी आता भाकरी टाकायला घेतल्यात आईंनी आणि साईला नेलाय धुवायला, आंघोळ करायला, म्हणजे पोहण टाकायला नदीवरती.
सोनाली, बाबाने पेढं आणलं तर
हा बाबा, पेढ्यांचा बॉक्स लगेच हाजीर. बोलल्या बोलत पाठवलं वाटतं आई.
आईने पाठवलं लागत बाबाला. भाऊ बसा, भाऊ
बाबा थांबा, चहा घ्या,
ए बस ना.
चहा घ्या, चहा ठेवते. हा ठीक आहे, चालेल. वालेला पेढा. आमच्या जाऊबाईंना मुलगा झालाय, त्या खुशीमध्ये आले. तर आता हा
पुतण्या झाला, पुतण्या पुतण्या झाला मला आम्हाला
पुतण्या झाला आम्हाला, पुतण्या मला पुतण्या झाला, तुम्हाला नातू झाला.
मला नातू झाला.
तर आता आई चालत भाकरी टाकायला, तोपर्यंत मी आमची व्हेज भाजी बनवते. आज मंगळवार आहे. बाबू दादाला आणि मला आणि सोबत आमच्या शेटला आणि आप्पा चालत त्यांच्यासाठी भाजी आणायला. Chicken chicken chicken. तर चला बनवते आमची भाजी, काय बनवेल ते पण तुम्हाला सांगते मी. आणि बाबू दादा आला त्याची मस्ती पण दाखवते. इकडे इकडे इकडे
डिंग डिंग डिंग.
आमना. अरे दोन दिवस झाला तू दिसला नाही आम्हाला. बघ इकडे बघ, मी आलो मामाकडून जाऊन.
मी मी मा ऐकलं गेलो आलो.
कोणाकडे गेलता तू? बस इथं बस. हा ना सांग.
मग ऐकू ते.
अरे नाही आई आहे बेड्याने भाकरी टाकते. तू कुठं गेलता सांग बघू, इकडे बघून सांग.
मी
मग जा ना पहिले इथं सांगते का तू कुठे गेलता?
मी काकू केलेला.
तू आता नाही, तू आधी कुठे गेलता?
ट्रेन केलेला.
ट्रेन खेळायला. बघू ट्रेन दाखव ना.
इबा
इकडे इकडे बघ, असं इथं दाखव ना इथं. हे बघ ट्रेन.
इबा
मग तुला घेऊन कोण आला इकडे? तू कॉलरला गेलता ना?
मी चपाती चपाती मी चपाती.
हा जा छापाटे. हा जा इकडे बघू दाखव. Bye bye.
Bye bye.
तू चालला कुठं आता? तर बाबा चालला आईकडं आपल्या. हे बघा बेडन बोला का लगेच निघाला बाई. बघतो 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 कसा टुमुक टुमुक. अरे बापरे, इकडे भाकरी टाकायला आमच्या जाऊबाई बसलेले आहेत. अशा प्रकारे आधी आमच्या आई बसलेल्या, आईंचा कॉन्ट्रॅक्ट घेतलं जाऊबाईंनी.
आई बोलते बाता, आई बोलते मी टाकतो.
बाबू दादाने बघा कसं पीठ घेतले, असंच पीठ असं नासाडी करायला लावले. आले आले करामत. बघा आमच्या आई पलती करताना भाकर, जाऊबाई भाकर टाकते.
अरे काकी आले का? तेव्हाच बोललो.
काकीने घेतलं भाकरी टाकायला मामा.
बघा काकीने भाकर टाकायला घेतलं.
बबी बबी बबी.
हे काय हे काय?
मला याला नंतर करा ना आता तुम्ही.
अरे बापाला हॅलो बुवा, चिचिक चिचिक चिचिक.
काय नाही त्याला विषय. ते माणसाचे एक माणूस.
चला तर मित्रांनो आता आपली संध्याकाळची पण भांडी घासून झाल्यात. अजून जेवणाची नाही, जेवणाच्या आधीची जे भाकरी टाकलेली ते वगैरे भांडी आणि चहाची भांडी ती घासून झाल्यात. आणि ते भाकरी ही सकाळची आहे आणि आत्ताच्या फ्रेश टाकलेले आहेत. आमचे जाऊबाई आले ते तिने टाकल्यात. आणि आमची भाजी आहे, घोसाळा आहे आणि बटाटा आहे, मसाला टाकून केले. आणि हा चिकन आहे, थोडा रश्श्याचा आहे. बाकी ओव्हरऑल आता बाबू दादा बाहेर खेळतोय. आता तो दुपारीच त्याचा मामा त्याला घेऊन आला. आणि बाई ही लाल शेव जी आप्पांनी काल आणलेली अजून पण आहे, ती संपेल आता थोड्या वेळात, सगळे बसले का खातील. आणि बाबू दादा बघा आपला कसा नाचतोय, खेळतोय. बघ बाबू दादा, रिमोट घेतलास का तू? तू नाचून दाखव ना कसं खेळ नाचत होता बघ कीर्तनाला.
तू मग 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 बाई काश
तसं नाही तसा नाही, तू निघत कसं नाचत होतं दाखव.
Bang
ठुमक ठुमक करून दाखव. हे बघ, हे बघ, मी नाचू दाखव कशा असे नाचते का बघू दाखव. हे काय आहे? हे काय? हे काय? हे काय आहे? ट्रेन का? तू मामांच्या इथे गेलता तेव्हा तुला मामीने मारला ना? हो नाही, तुला मामीने मारला का मामांच्या इथे गेलता तेव्हा?
कुठे जाईल?
होय, मामीने मारलं तुला?
माझे
मग तू सांग, तुला मी काय विचारते, मामीने तुला मारला? न बघ, चल मग मी चाललो, नको बोलू. तेव्हा त्या बाबांनी कसं उचललं ना बा, बाबा बाबा तुला तुला घेऊ का तसा? उठ उठ, आईला सांग मला पण गेला तसा. ते बघ कशाला असं दाखव, कमरा हटव, उभं राहा उभं राहा उभं राहा, इकडे बघ बाबू दादा, इकडे बघ श्रेय,
माझे पण
तुझा नाही बघ, दाखव बघ बघ दाखव मग, उभा राहून उभा राहून दाखव. नाही दाखव तर चाललो चल मी. बाबा दादा खेळतो ट्रेन ट्रेन, त्याचं नाही आहे लक्ष. तर शेट आपल्या कामावरती अजून निघाले नव्हते, महापेला होते, तर त्यांना मग कॉल करून बघते आणि आपलं लॉक कंटिन्यूस ठेवते सध्या तरी नाही बंद करत.
आम्ही जाणार होतो आम्ही जाणार होतो पण ती पोरं आज ना सुट्टीला आहेत, सुट्टीला आहेत ती पोरा, सुट्टीवर सुट्टीवरती आहेत. हा सुट्टी आहे. मग आता ती उद्या येणार आहेत ना, मग उद्या आम्ही कपडे घालून जाणार खेळायला, कपडे घालून जाणार खेळायला.
बाबा दादाला आणलंच का कपडे कबड्डीच खेळायला?
मग मग कबड्डीचा कपडे आणलेत
कायचे
काढायचे.
नको
चल घरात चल, आपण काढतो बाहेर गार वाढले ना, आता काढतो काढतो काढतो. ये इकडे ये काढू का
बाबा एवढा
काला दादा दादा दादा
लक्ष नाही त्याचं,
दादा दादा नको नको म्हणजे
तर रडतो. इथंच केला ना दोघांना मिळून.
कबड्डी खेळायला बाबाला घाला, बाबा बाबाला घाला कबड्डी घाला. नाही तुटल तुटल तुटल. बाबा ए बाबा या, बाबा या, आपण कबड्डी खेळू. बाबा या, मी पण आहे का, मी पण मी पण.
कबड्डी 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 कबड्डी
बाबा त्या तुला नाव दे, त्या तुला नाव दे, त्याची
नको जा तुझ्या अगोदर.
कबड्डी कबड्डी
कबड्डी कबड्डी कबड्डी कबड्डी कबड्डी.
कबड्डी नाही, रिंगा पिंगा खेळतो. ही कसली कबड्डी तुमची रे?
आपण दो दोघ जण.
ओके.
बाय अरे का पाय बघ, पाय बघा पाय,
कबड्डी कबड्डी
तो पाय बघ पाय बघ,
कबड्डी कबड्डी कबड्डी. हा मारतो ना, मारतो ना.
उडी मार. वॉर्मअप चालू आहे त्याचा.
वारंवार कर, वारंवार कसं करायचं दाखव बाबाला.
काय मस्त म्हणजे सकाळी बाबा नाश्ता
वापस
चल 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 चल, आपण गे- गाडी घेऊ, चल.
रानात आमच्या जंगलामध्ये आणि कायम तो फाट्याचा भारी दाखवतो मी तुम्हाला किती मोठा आहे तो.
तो चालला आता.
चल हो तुझं.
मला प्रॅक्टिस कशी करतात तिथं कर ना.
वॉर्मअप कशी करतात बाबू दादा?
प्रॅक्टिस इथं कशी नाचतात पोरं कबड्डीला गेलो दाखव.
आप्पा चटकला का तुझ्याकडं?
पसटला खाली पाड नाही.
नाही, हा मग तेच बोलते.
माझ्या आता दुखापत झाले बाबा.
नाही ऐकत बघ.
आता झालं सुरुवात आपल्या
आगाव.
आणि बाबा दादा गेला मजा पण नाही.
तो आगाव आहे. याई.
हा हा, बोला, जेवले का?
नाही ना. घेतलेलं घे, याईची बाजू मारली.
हा हा, हसलो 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 हसलो.
बाबा दादा स्कूलला पण नाही.
जेवले का? काय नाही, आहेत घरी, घरी आहेत, घरी आहेत.
व्हिडिओ कॉल आला मी तुम्हाला दाखवेल बाबू दादा नाचतो वगैरे कसं काय ते.
हम्म.
तो गेला तिकडं पण नाणी आहे तिला पूर्ण
नाही, आज नाही गेलो.
तू बघ बस टाकतो.
नाही गेलो.
ती घाल ना, तिच्या चढूच नको बाबू दादा.
आता घरी होतो.
मग काढून ठेवते.
हा, हा. ए, थांब.
दादा ते चाललंय नाटका.
तू मागं सर, चल मागं सर.
चालेल चालेल.
कुठं बाहेर जात?
त्याचा तसंच असतो हमेशाचा.
गार किती पडला?
हो, आज जाम थंडी आहे.
हो ना, इकडे आमच्या इकडे अजून जास्त असतो.
हो, चालेल चालेल. ठे- ठेवू का मग?
काय चाललंय?
नाही, बाबूचा आहे, चालेल, केलं नाही, चालेल द्या बा. आता दोघा जण खेळतील. तुला भाकर आणू का बारवाला बाबू दादा? मग
लढतो का तू? तो डोळे
दूध तर पिला तो.
असं पोरं.
चालेल चालेल, ठेवू का दादा?
हो हो, चालेल.
ए, बाबाला बाय बाय कर. नाही. तर मित्रांनो, आपला बाबू दादा बाहेर नाचतोय, बघा कशा प्रकारे नाचतोय.
जाऊ दे नका ते व्हिडिओ पुढे काय काय.
तुला काय होतं?
पैसे पैसे घे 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 घे. असं वरती हात कर पैशांचा. पैसे वरती.
तिथे नाचायला त्रास नको ना.
टीप भेटली पन्नास रुपये.
अरे पैसे नाचायचा.
अरे वा, नाचतो किती भारी. अरे वा.
हा? वाज झाला, वाज झाला.
नको जमला जमला मग परत जमला. आता शांत झाला. ये.
ही कोणती डान्स टेक्निक आहे?
बचा आलो, बचा आलो आणि बचा आलो दाखव ना. बचा आलो. अ, अ, अरे वा, अरे वा. अरे वा.
जय. बस झाला, बस झाला, जा.
त्याला काहीतरी खाऊ.
ए बाबूजा नाचवे.
चला.
इकडे नाचवे.
आता जमलं.